दुसरा दृष्टांत दिला, ऐका. गुरु शिष्याय, दुसरा दृष्टांत देत असताना शास्त्रकारांनी दिलाय, फार गोड दिलाय. गुरु फक्त जगतात कोणा करता? शिष्या करता. ज्याचं जगणंच शिष्या करता असता ज्ञानोबाराय बोले, जैसा शिष्या ते श्री गुरु सर्वथा नेनीजे अव्हेरू. त्याला गुरु म्हणायचं आणि त्याला शिष्य म्हणायचं. तो खरा गुरु असतो महाराज. आपलं सर्वस्वपणाला लावतो आणि सर्वस्व शिष्याला देऊन टाकतो, ते खरे गुरु आहे. गुरु त्याला म्हणतात महाराज, आपलं सर्वस्व शिष्याला देतात. सर्वस्व म्हणजे मला वाटतंय जगातली माणसं सगळ्या गोष्टी देतील, पण सर्वस्व कोणाला देणार नाही, खरंच देणार नाही, कोणीच देणार नाही. इथं उदाहरण देत असताना फक्त गुरूंचं का दिलंय, तर गुरु शिष्याला सर्वस्व देतात. सर्वस्व देतात म्हणजे आपलं पद देतात. दुसरं जगामध्ये दुसरे कोणीच नाहीये महाराज, कोणीच नाहीये. जगामध्ये पद तेच देऊ शकतात गुरु. कृपा कटाक्ष न्याहाळीले आपले पदी बैसविले, बापा रखुमादेवीवर विठ्ठले, असा दिधले वरदान. कृपा कटाक्ष न्याहाळीले आपले पदी बैसविले. म्हणायचं गुरु, अरे आपलं पद देऊन टाकलं, आपलं पद देऊन टाकलं, ते फक्त गुरुच देऊ शकता. हे गुरु शिष्याची जोडी आपल्या संप्रदायामध्ये होऊन गेली की ज्या संप्रदायाचा पायाच गुरु शिष्यानं रचलेला आहे. ज्ञानदेवे रचिला पाया. किती मजबूत पाया आहे महाराज या संप्रदायाचा. ऐका ऐका ऐका, आपल्याला सांगतोच, ऐका जरा. आत्ताच निवृत्तीनाथांची पौषी वारी झाली, आत्ताच झाली. आपण बरीच मंडळी जवळजवळ त्र्यंबकेश्वरला आलो होतो, बरीच मंडळी आली होती. तिथं आल्याच्या नंतर महाराज त्र्यंबकेश्वर असं एक क्षेत्र आहे, त्र्यंबकेश्वर असं एक क्षेत्र आहे का त्या क्षेत्रासारखं फल दुसऱ्या कोणत्या क्षेत्रामध्ये नाही. काय वैशिष्ट्य आहे बरं महाराज? त्या क्षेत्रामध्ये आल्याच्या नंतर पहिली गोष्ट त्या क्षेत्राची प्रदक्षिणा केली पाहिजे. प्रदक्षिणेचं फळ सांगितलं, प्रमाण फक्त सांगतो मी, ऐका. एक पहिलं, त्या क्षेत्राला आलं का प्रदक्षिणा मारा, त्या प्रदक्षिणेचं फल सांगितलं. नामा म्हणे प्रदक्षिणा त्याच्या पुण्यानाही गणना.
त्याच्या नाही गणना.
त्याला इतकं पुण्य होईल, इतकं पुण्य होईल की त्या पुण्याची गणना सुद्धा करता येणार नाही. एवढं पुण्य त्र्यंबकेश्वराच्या प्रदक्षिणेनं मिळतं, फेरीनं नाही. माझ्यासमोर एक माणूस चालला होता, तो फोन बोलत होता. अरे म्हटले कुठे आहे तू? म्हणलं येडा मारतोय. <laughs> येडा मारतोय. ऐका, त्याला प्रदक्षिणा असं म्हणतात, त्याला परिक्रमा असं म्हणतात. फेरी म्हणू नका आणि येडा म्हणू नका, ही प्रदक्षिणा आहे. परत त्या प्रदक्षिणेचं फळ सांगितलं, नामा म्हणे प्रदक्षिणा त्याच्या पुण्या नाही गणना. अगणित अशा प्रकारचं पुण्य प्राप्त होतं. पण म्हटले महाराज आता सगळ्यांना प्रदक्षिणा करणं शक्य आहे का हो? माणसं हौसानं प्रदक्षिणेला निघतात निघतात, निमे अर्धे जातात आणि तिथं गेलं का अशी अवस्था होते, कुई कुई तोंड करत येतात येतात. <laughs> लय अवघड आहे महाराज, ती प्रदक्षिणा एवढी सोपी नाही, ती वाघाचंच काम आहे. ऐका ऐका, प्रदक्षिणा मारा. पण म्हणले प्रदक्षिणा मारणं शक्य नाही. बरं जाऊ द्या, नका मारू प्रदक्षिणा. तिथं गेल्याच्या नंतर त्या क्षेत्रात असणारी जी तीर्थ नावाची देवता आहे, कोणतं तीर्थ आहे तिथे गेल्याच्या नंतर? कुशावर्त नावाचं तीर्थ आहे. बस त्या तीर्थाचं एकदा स्नान करा. परिणाम कुशावर्ता करिता स्नान त्याचे कैलासी राहणे.
स्नान वैकुंठी राहणे. कैलास.
केवढं केवढं मोठं फळ आहे बघा. त्या क्षेत्रामध्ये गेल्याच्या नंतर तिथलं स्नान करा. पण म्हटले महाराज खरं सांगू का, आम्हाला स्नान करणं शक्य नाही, कारण थंड पाण्याची ॲलर्जी. प्रदक्षिणा करणं शक्य नाही, स्नान करणं शक्य नाही, नाही ना शक्य, नाही ना शक्य. मग असं करा, तिथं गेल्याच्या नंतर झोपल्या झोपल्या अंगावरती ब्लँकेट घेऊन झोपा, फक्त एकदाच असं ती ब्लँकेट वरती करा, डोळे उघडून फक्त पा,
दृष्टी पडता ब्रह्मगिरी
दृष्टी पडता ब्रह्मगिरी. त्या ब्रह्मगिरीला फक्त डोळ्यानं एकदा पा आणि पाहिलं रे पाहिलं, ऐका, पाहिलं रे पाहिलं, दृष्टी पडता ब्रह्मगिरी तया नाही.
नाही
यमपुरी.
एवढं फळ आहे, एवढं फळ आहे.
यमपुरी.
ऐका, पण म्हटले महाराज तिथं गेले आमचा डोळाच उघडत नाही. बरं डोळे नका उघडू, नका उघडू डोळे. प्रदक्षिणा करणं शक्य नाही, स्नान करणं शक्य नाही, ब्रह्मगिरी पाहणं शक्य नाही. ऐका, गोधडी अंगावरती घेतल्या घेतल्यास फक्त तोंडानं एकदा म्हणा, काय गंगा गंगा म्हणा.
गंगा गंगा
काय फल आहे महाराज, वाचे म्हणता गंगा गंगा,
म्हणता गंगा गंगा सकळ पापे जाती भंगा भंगा.
सकळ पापे जाती, सकळ दोष जाती. तुम्ही किती झक मारली ते सुद्धा विचारत नाही महाराज. सगळं पाप निवृत्त होऊन जातं. असं पवित्र क्षेत्र आहे कोणतं?
त्र्यंबकेश्वर.
त्र्यंबकेश्वर. म्हणून न चुकता त्र्यंबकच्या वारीला येत जा. ऐका, एवढं फळ कोणत्याच वारीत नाही बरं का, एवढं फल कुठल्याच वारीत नाही. प्रदक्षिणा करा, स्नान करा, दृष्टीनं पहा किंवा वाचीनं गंगा गंगा म्हणा. असं पवित्र क्षेत्र आहे. काय एवढं पावित्र्य त्या क्षेत्राला प्राप्त झालं? कारण त्या क्षेत्रामध्ये या विश्वाचा गुरु स्थिरावलेला आहे. विश्वाचा तो गुरु स्वामी, असं पवित्र क्षेत्र आहे महाराज त्र्यंबकेश्वर.
स्वामी
आणि त्या क्षेत्रातले जे गुरु आहे ना ते सामान्य नाहीये. आपलं सर्वस्व देऊन टाकलं. मी विचारतो तुम्हाला, ऐका, सगळ्यांच्या पाठातला अभंग आहे, आदिनाथ गुरु मचिंद्र तयाचा मचिंद्रा निबोध गोरक्ष ओढला गहिनी प्रसादे निवृत्ती दातार किंवा निवृत्ती दातारे.
मुक्ती गोरक्षासी गहिनी प्रती निवृत्तीदाता दातारू.
ह्या सगळ्या तत्वज्ञानाची गंगा निवृत्तीनाथ दादांपर्यंत आली होती, बरोबर आहे. सगळं तत्वज्ञान निवृत्तीनाथ दादांपर्यंत आलं होतं, पण निवृत्तीनाथ दादांनी स्वतःकडे ठेवलं नाही. ज्ञानदेवा सार सगळं तत्वज्ञान ज्ञानोबारायांना सांगितलं, सांगितलं, थांबले नाही, सांगितलं, नुसतं सांगितलं नाही, उंच आसनावरती बसवलं आणि ते स्वतः ज्ञानोबारायांच्या समोर मांडी घालून बसले आणि श्रोते म्हणून बसले. श्रोते म्हणून. केवढी मोठी परंपरा आहे, स्वतःच पद देऊन टाकलं. मला तुम्हाला विचारायचंय, खरं सांगा, आज या जगामध्ये ज्ञानोबारायांचा जितका गवगवा होतो तेवढा निवृत्तीनाथ दादांचा होतो का हो?
नाही.
नाही होत, नाही होत, नाही होत. यालाच म्हणायचं गुरु आणि यालाच म्हणायचं शिष्य. अरे आपलं सर्वस्व देऊन टाकलं हो, काहीच नाही ठेवलं स्वतःकडे, काहीच नाही ठेवलं. मला तुम्हाला विचारायचंय, ज्ञानोबा निवृत्तीनाथ दादांना ज्ञानेश्वरी सांगतानाच ते आली, बोला ना.
आले.
अरे ते काहीही करू शकत होते, कर्तुम अकर्तुम अन्यथा कर्तुम स्वरूपाची त्यांची शक्ती होती, काही करू शकत होते. ऐका, ज्ञानेश्वरी सांगता आली असती पण ज्ञानोबारायांकडे दिली. त्यांना अमृतानुभव सांगता नसता आला, सांगता आला असता, पण तरी ज्ञानोबारायांच्या मुखातून वदवला. त्यांना चांगदेव पासष्टी सांगता नसती आली, सांगता आली असती, तरी ज्ञानोबारायांकडूनच वदवली. त्यांना हरिपाठ सांगता नसता आला, सांगता आला असता, तरी ज्ञानोबारायांकडूनच वदवला. मला तुम्हाला अजून विचारायचंय, निवृत्तीनाथ दादांना भिंत चालवता नसती आली, चालवता आली असती, पण तरी ज्ञानोबारायांकडूनच करून घेतलं. निवृत्तीनाथ दादांना मांडे भाजता नसते आले, आले असते, पण तरी तेही ज्ञानोबारायांकडूनच करून घेतलं ना. ऐका, निवृत्तीनाथ दादांना रेडा बोलवता नसता आला, अरे काय करू शकत नव्हते ते, काहीही करू शकत होते, एवढं सामर्थ्य त्यांच्याकडे असताना सुद्धा स्वतः पडद्याच्या मागे राहिले आणि ज्ञानोबारायांना पुढे केलं.
आला.
यालाच म्हणायचं जैसा शिष्या ते श्री गुरु सर्वथानी निजे अव्हेरू. आपलं सर्वस्व जे शिष्याला देऊन टाकतात तेच खरे गुरु असतात.